डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्ष आता कात टाकू लागला आहे. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्याही वाढीस लागली आहे. कळवा प्रभागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली आहे त्यांचे आम्ही पानिपत करू, कळव्यातील 16 नगरसेवक हे आमचेच असतील, असं जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कावेरी सेतू येथील कार्यालयामध्ये डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार ॲडव्होकेट कैलास हावळे यांनी दीपावली स्नेहसंमेलन आणि नवनियुक्त जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, ऋता जितेंद्र आव्हाड, नताशा जितेंद्र आव्हाड, माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, माजी नगरसेविका वर्षा मोरे, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम यांसह अनेक पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी कळवा येथील सामाजिक कार्यकर्ते बाळा करलात, प्रशांत जाधव, सुरेश साळवे, साहिल यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह समर्थकांसह राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. या सर्वांना मनोज प्रधान यांनी प्रवेश दिला. या प्रवेशानंतर माध्यमांशी बोलताना मनोज प्रधान यांनी कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. डॉ. जितेंद्र आव्हाड यांचा हा मतदारसंघ आहे. येथील 9 नगरसेवक पक्ष सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलेच नाही की इथे जी ताकद होती किंवा आहे ती डॉ. जितेंद्र आव्हाड यांचीच आहे. आजची परिस्थिती पाहता त्या 9 जणांसोबत कोण गेलं हे माहीत नाही, पण जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि सामान्य लोक आमच्यासोबत आहेत, आमच्या पक्षात प्रवेश करत आहेत. त्यामुळे आम्ही ठामपणे सांगतो की आता 100 दिवसांचे लक्ष आहे. येथील 16पैकी 16 जागा आम्हीच जिंकणार. आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्ही आम्हाला सोडून गेल्याचेच पानिपत केल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही बूथनुसार काम करायला सुरुवात केली आहे. आता आम्ही बाकीच्या सर्वांचे पानिपत करू, असं देखील त्यांनी यावेळी सांगितले.
रतन पाटील, दत्ता पाटील वॉर्ड अध्यक्ष, प्रभाग क्रमांक 9, पारसिक नगर. दत्ताजी पवार वॉर्ड.
असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्वाचं होतं. आव्हाड साहेबांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे 9 नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या 9 लोकांबरोबर कोण गेलं मला माहित नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघताय. मी तुम्हाला एकच सांगतो, 100 दिवसाचं टार्गेट आहे, 16च्या 16 सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार. उत्साह तुम्ही बघताय ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेले त्यांचं पानिपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही. आता उद्यापासून आम्ही दर बूथवर काम करायला सुरुवात करणार आहोत, याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत, युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत, विद्यार्थी आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं पानिपत करू, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.